आज पंढरपूर येथे मंगळवेढा पंढरपूर मतदारसंघाचे आमदार समाधानदादा आवताडे यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त विठ्ठल रुक्मिणी मंदिरात तुळशी पूजनाच्या माध्यमातून व नामदेव पायरी येथे महाआरतीतून मुख्यमंत्री महोदयांना दीर्घ आयुष्य लाभो असे मनोकामना केली. आज जन्मदिनाचे औचित्य साधत जाहिरात, होर्डिंग, मनोरंजनाच्या कार्यक्रमावर अनावश्यक खर्च न करता संपूर्ण पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात आमदार आवताडे यांच्या माध्यमातून महारक्तदान शिबिराचे तसेच 55,555 झाडाचे वृक्षारोपण व संवर्धन असे यासारखे अनेक सामाजिक उपक्रम राबवले. त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाने संपूर्ण मतदारसंघात व राज्यातही महाराष्ट्र सेवकाचा वाढदिवस हा खऱ्या अर्थाने सेवाभाव व समर्पित कार्यातून साजरा होतो आहे. हीच नेतृत्वाची खरी ओळख आहे, असे प्रतिपादन आमदार समाधान आवताडे यांनी यावेळी केले.